मित्रांनो, हे जे टॉपिक तुम्ही थंबनेलवरती वाचलेले आहेत त्याच्यावरचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तसंच उद्यापासून आपण दुसऱ्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवत आहोत. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, संविधान सभेचे मुख्य मसुदाकार कोण होते? तर याचं उत्तर आहे एस एन मुखर्जी. संविधान सभेतील महत्त्वाचे अधिकारी कोण कोण आहेत ते बघा. कायदेशीर सल्लागार होते बी एन राव. कोण होते? कायदेशीर सल्लागार. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, सगळ्यांना माहिती आहे. संविधानाचे मुख्य मसुदाकार कोण होते? तर एस एन मुखर्जी होते. त्यांनी संविधानाचा मसुदा तांत्रिक भाषेत तयार करण्याचे काम सुद्धा केलेले आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, संविधान सभेची एकूण किती सत्रे झाली? तर याचं उत्तर आहे अकरा. संविधान सभेची एकूण अकरा सत्रे झाली. संविधान सभेचे कामकाज नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत चालले. या काळात संविधानाच्या निर्मितीसाठी एकूण अकरा सत्रे आयोजित करण्यात आली. बारावे सत्र शेवटची बैठक होती, जे की चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, संविधान सभेच्या महिला सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नव्हता? तर उत्तर आहे अरुणा असफ अली. लक्षात ठेवा, संविधान सभेमध्ये एकूण पंधरा महिला सदस्य होत्या. सरोजिनी नायडू, हंसा मेहता, सुचेता कृपलानी, बेगम एजाज रसूल आणि दुर्गाबाई देशमुख यांचा त्यात समावेश होता, परंतु अरुणा असफ अली या सदस्य नव्हत्या, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रस्तावनेतील अखंडता हा शब्द कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आला? तर याचं उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, हे लक्षात ठेवा. बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरद्वारे प्रस्तावनेत तीन शब्द जोडले गेले. एक समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता, हे तीन शब्द होते. अखंडता हा शब्द राष्ट्राची एकता आणि अखंडता या वाक्यांशाचा भाग आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाची प्रस्तावना खालीलपैकी कोणत्या कारणासाठी महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर आहे ती संविधानाचा उद्देश आणि तत्वज्ञान दर्शवते. स्पष्टीकरण लक्षात ठेवा बघा, प्रस्तावना संविधानाचे उद्देश, आदर्श आणि तत्वज्ञान स्पष्ट करते. कायदेमंडळाला कोणताही थेट अधिकार देत नाही आणि न्यायप्रविष्ट नाही. मूलभूत संरचनेचे तत्व सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये विकसित केले, प्रस्तावनेने ते दिलेले नव्हते, म्हणजे मूळ प्रस्तावनेमध्ये ते नव्हते, ते एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने विकसित केले.
तर तुम्हाला सांगायचे की ती केस कोणती होती की त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानातील न्यायिक पुनर्विलोकन आणि न्यायपालिकेचे स्वातंत्र्य ही वैशिष्ट्ये कोणत्या देशातून घेतली आहेत? तर उत्तर आहे अमेरिका. न्यायिक पुनर्विलोकन न्यायालयांना कायदे तपासण्याचा आणि ते संविधानानुसार नसल्यास रद्द करण्याचा अधिकार आहे, जे की आपण अमेरिकेकडून घेतलेला आहे. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, न्यायपालिकेला कार्यकारी मंडळ आणि कायदे मंडळाच्या हस्तक्षेपाशिवाय काम करण्याची क्षमता आहे, हे सुद्धा आपण अमेरिकेकडून घेतलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात समानतेचा सिद्धांत कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट आहे? तर याचं उत्तर आहे चौदा ते अठरा. बघा, मूलभूत हक्कांमध्ये समानतेचा अधिकार कलम चौदा ते अठरा मध्ये समाविष्ट आहे. चौदा मध्ये आहे की कायद्यापुढे सर्वांना समानता आहे. पंधरावा आहे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई आहे. सोळावा आहे सार्वजनिक नोकरी संधीची समानता. सतरावा आहे अस्पृश्यता निवारण आणि अठरावा आहे पदव्यांची समाप्ती. तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी संविधान सभेने एकूण किती देशांच्या संविधानांचा अभ्यास केला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सुमारे साठ देश होते याच्यामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अभिमानाने नमूद केले होते की भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना सुमारे साठहून अधिक देशांच्या संविधानांचा अभ्यास करण्यात आला आहे आणि त्यातील आवश्यक तरतुदींचा स्वीकार करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता कायदा भारतामध्ये सांप्रदायिक प्रतिनिधित्व सुरू करण्यासाठी कारणीभूत ठरला? याचं उत्तर आहे मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊ. मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊ नुसार मुस्लिम समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ सुरू करण्यात आले होते. त्यामुळे भारतात सांप्रदायिक प्रतिनिधित्व कायदेशीररित्या सुरू झाले, ज्यामुळे लॉर्ड मिंटो यांना सांप्रदायिक मतदारांचे जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे बघा, संविधानाच्या प्रस्तावनेत उल्लेखित बंधुता ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्रांतीतून प्रेरित आहे? तर उत्तर आहे फ्रेंच. भारतीय प्रस्तावनेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तीन आदर्श फ्रेंच क्रांती पासून स्वीकारलेले आहेत. रशियन क्रांती एकोणीसशे सतरा पासून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय हे आदर्श घेतले आहेत, हे पण लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेने संविधान तयार करण्यासाठी किती दिवसांपर्यंत चर्चा केली? तर याचं उत्तर आहे एकशे चौदा दिवस. संविधान तयार करण्यासाठी संविधान सभेने अकरा सत्रे घेतली. मसुदा समितीने तयार केलेल्या मसुद्यावर सभेमध्ये एकूण एकशे चौदा दिवस सविस्तर चर्चा आणि विचारविमर्श झाला, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत एक संघ असेल ही कल्पना सर्वात प्रथम कोणाच्या उद्देश ठरावात मांडण्यात आली? तर याचं उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेत मांडलेल्या उद्देश ठरावामध्येच भारताचे स्वरूप सार्वभौम स्वतंत्र गणराज्य असेल आणि ते राज्यांचा संघ असेल ही कल्पना मांडण्यात आली होती. नंतर याच ठरावावर भारतीय संविधानाची प्रस्तावना आधारित आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय परिषद अधिनियम अठराशे ब्याण्णव चे मुख्य वैशिष्ट्ये काय होते? तर याचं उत्तर आहे केंद्रीय आणि प्रांतीय विधान परिषदांमध्ये अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचा अधिकार. स्पष्टीकरण बघा, अठराशे ब्याण्णवच्या कायद्याने विधान परिषदेचे सदस्यत्व वाढवले आणि सदस्यांना अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचा आणि कार्यकारी मंडळाला प्रश्न विचारण्याचा अधिकार दिला. प्रश्न होते अप्रत्यक्ष प्रश्न, ज्यामुळे विधानमंडळात भारतीयांचा सहभाग वाढला. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या कायद्याने नियंत्रण मंडळ आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स हे दोन्ही संपुष्टात आले? तर याचं उत्तर आहे भारत सरकार अधिनियम अठराशे अठ्ठावन्न. भारत सरकार अधिनियम अठराशे अठ्ठावन्न हा अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर तयार करण्यात आला होता. या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून भारताचा कारभार थेट ब्रिटिश राजघराण्याकडे सोपवला. यामुळे पिट्स इंडिया कायद्यानुसार सुरू असलेले प्रशासन म्हणजेच नियंत्रण मंडळ आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स संपुष्टात आले. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानात कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया आणि अमेरिकेतील कायद्याची योग्य प्रक्रिया यांच्यातील मुख्य फरक काय आहे? तर उत्तर आहे कायद्याची योग्य प्रक्रिया अमेरिका कायदेमंडळाच्या मनमानी विरोधात अधिक संरक्षण देते. स्पष्टीकरण बघा, कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया न्यायालय हे पाहते की सरकारने कायदा बनवताना कायद्यात नमूद केलेल्या प्रक्रियेचे योग्य पालन केले आहे की नाही. कायद्याची योग्य प्रक्रिया हे अमेरिकेचं बघा, न्यायालय केवळ प्रक्रियेचे पालन पाहिले की नाही हेच नाही तर कायदा स्वतःच न्याय आणि उचित तर्कसंगत आहे की नाही हे देखील तपासते. त्यामुळे अमेरिकन संकल्पना नागरिकांच्या अधिकारांचे अधिक व्यापक संरक्षण करते, हे पण लक्षात ठेवा. भारतात आणि अमेरिकेमध्ये काय फरक आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील समवर्ती सूची संदर्भात केंद्र आणि राज्यांमध्ये संघर्ष झाल्यास कोणाचा कायदा प्रभावी ठरतो? तर उत्तर आहे केंद्राचा कायदा. स्पष्टीकरण बघा, समवर्ती सूची वरील विषयांवर केंद्र आणि राज्य विधिमंडळ दोघेही कायदे करू शकतात. तथापि जर त्यांच्या कायद्यात संघर्ष निर्माण झाला तर केंद्राने बनवलेला कायदा प्रभावी ठरतो. हे भारतीय संविधानाचे मजबूत केंद्रासह संघराज्य हे वैशिष्ट्य आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाचे मत होते की प्रस्तावना ही संविधानाची आत्मा आहे तर मूलभूत हक्क हा त्याचा पाया आहे? तर याचं उत्तर आहे पंडित ठाकूरदास भार्गव. पंडित ठाकूरदास भार्गव यांनी प्रस्तावनेला संविधानाची आत्मा, गुरुकिल्ली आणि अलंकार असे म्हटले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम बत्तीस याला संविधानाची आत्मा आणि हृदय म्हटले आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत खालीलपैकी कोणत्या आर्थिक तत्वाचा समावेश आहे? तर याचं उत्तर आहे आर्थिक न्याय. प्रस्तावना नागरिकांना तीन प्रकारचे न्याय सुनिश्चित करते: सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय. आर्थिक न्याय म्हणजे संपत्ती, उत्पन्न आणि आर्थिक विषमतेमुळे होणारा भेदभाव दूर करते. पुढचा प्रश्न आहे बघा, संविधान सभेतील अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे H C Mukherjee. H C Mukherjee हे अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते. तर सरदार वल्लभभाई पटेल हे मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक यावरील प्रमुख सल्लागार समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाचे अंतिम वाचन संविधान सभेत कधी पूर्ण झाले? तर याचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. संविधान सभेमध्ये मसुदा समितीने तयार केलेल्या संविधानावर तीन वाचन झाली होती. पहिलं वाचन चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून चालू झालं, दुसरं पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि तिसरं वाचन चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि याच दिवशी संविधानाचा स्वीकार करण्यात आला होता, हे पण लक्षात ठेवा.